टिंकी आणि इंद्रधनुष्य. एका छोट्याशा गावात टिंकी नावाचं एक गोंडस पिवळं पिल्लू राहत होतं. टिंकीला पावसात भिजायला आणि नंतर आकाशात उगवणारं इंद्रधनुष्य पाहायला फारच आवडायचं. एक दिवस मुसळधार पाऊस झाला. टिंकीने आनंदात उड्या मारल्या आणि नंतर आकाशात सात रंगांचं इंद्रधनुष्य पाहिलं. टिंकी म्हणाली, “मी त्या इंद्रधनुष्यात जाईन!” ती धावत गेली, पण इंद्रधनुष्य लांबच होतं. रडत रडत ती एका मोठ्या झाडाखाली बसली. तेव्हा तिथे एक म्हातारी ससाजी आली. ससाजी म्हणाली, “टिंकी, इंद्रधनुष्याला स्पर्श करणं कठीण असतं, पण तू तुझ्या मनातले रंग सगळ्यांना देऊ शकतेस.” टिंकीला एक कल्पना सुचली. तिने झाडाच्या पानांवर, दगडांवर आणि जमिनीवर रंगवायला सुरुवात केली. सगळ्या मुलांना ती खेळायला आणि चित्र रंगवायला बोलावू लागली. लवकरच तिचं गाव रंगीबेरंगी झालं, अगदी इंद्रधनुष्यासारखं. टिंकी आनंदाने म्हणाली, “आता इंद्रधनुष्य माझ्याच गावात आहे!” शिकवण: आनंद वाटला की तो वाढतो. आपलं स्वप्न दुसऱ्यांना आनंद देऊ शकतं.